वरती जायचे आपल्याला त्या ठिकाणी. अजून एक 10 ते 15 मिनटं लागतील आपणाला वरती जाण्यासाठी. मंदिर आहे, जैन मंदिर लेणीमध्ये. आता इथून व्यवस्थित असं पाहायला भेटते मंदिर आणि लेणी. त्या तिथं आहेत लेणी आपल्या. या बाजूने पूर्णतः व्यवस्थित अशा पायरी आहेत आणि या ठिकाणी जीर्णोद्धार वगैरे केलेल्याची माहिती देण्यात आली आहे. असं ह्या अशा व्यवस्थित अशा पायऱ्या आहेत, त्यामुळे लेणीला जाताना आपणाला सुंदरसा असा मार्ग आहे. आता आपण 10 मिनिटात लेणीपर्यंत पोचू. नाशिक शहर दिसेल आपणाला. या पुढच्या पायऱ्या पूर्ण खड्या आहेत आणि इथून नाशिक शहर पाहायला भेटते. 135 पायऱ्या अजून राहिलेल्या आहेत वरती, 135. पाहून दिसायला लागलं आपल्या आता लेणीपर्यंत आपण येऊन गेलो होता. एवढाच भाग राहिला शेवटचा. प्रत्येक पायरीवर अंतर लिहिले किती राहिले ते, परंतु सध्या ते मोजले. इथं 58 पायरी राहिल्यात, 57, 56, 55 अशा वरपर्यंत पूर्ण. शेवटच्या टप्प्यातील पायऱ्यासुद्धा या अशा खड्या आहेत. एक 25 एक पायऱ्या राहिल्यात आता शेवटच्या. तिकडे जाण्याच्या अगोदर आपणाला उजव्या बाजूला एक पाण्याचं टाक आहे, ते पाहून येऊ. ते जवळच ते पहा, हे असं एक पाण्याचं टाक आहे, पाणी आहे त्याच्यात. त्याच्या पुढच्या बाजूला बी दिसतंय पाण्याचं टाकं. इथं जोड पाण्याचं टाक आहे, दोन पाण्याची टाकी आहे तिथं अशी. खाली नाशिक शहर. अजून आपण थोडं पुढं जाऊ, अजून काय पाहायला भेटते आहेत का ते सुद्धा पाहून येऊ.
पुढं काय आहे का पाहून येऊ एकदा. नाही, या बाजूला काही नाही. चला माघारी जाऊ. नाशिक शहर खूप मोठा विस्तार दिसतोय नाशिक शहराचा. इथून नाशिक शहराचा खूप मोठा विस्तार दिसतोय. चामर लेण्यामध्ये दोन पाण्याची टाकी आहेत. हे एक आहे आणि या ठिकाणी एक आहे. हे बघा, इथं जोड टाका इथे आणि हे एक आहे. तीन पाण्याची टाकी अशी तिथं. चला तर आपण वरती जाऊ. पायऱ्या नवीन काळातल्या दिसत आहेत कोरलेल्या. 2 नंबर गुहेमध्ये असणारे हे मंदिर. पहिलं ते हे गोळे इथे या बाजूला असे लेणीत आणि या बाजूला वरील बाजूस लेणी कोरण्याचा प्रयत्न केला गेला असावा. हे असं मंदिर आहे. आणि ह्या इथे नवीन काळातील पायऱ्या आहेत. खाली उतरताना थोडं काळजीपूर्वक उतरायचं इथं. थोड्या जरा ह्या पायऱ्या एकदम तीव्र उतारायच्या आहेत. हे बघा अशा लेणी पाहून आता खाली उतरत आहे. येताना या बाजूने आलो होतो. आता आपण आता सरळ रस्त्याने जातो. त्या रस्त्याने बघू आपण आता. या रस्त्याने व्यवस्थित हा जो पायरी मार्ग आहे तो अगदी खालपर्यंत व्यवस्थित आहे. त्यामुळं आपण या मार्गाने जाऊ. आता इथून आलो होतो मगाशी, त्या बाजूने 5 मिनटं लागतात यायला इथपर्यंत. तर या बाजूने बघू किती वेळ लागेल आपल्याला खाली पोहोचण्यासाठी. छोटेखानी लेणी जैन धर्मियांची सुंदर सुबक मूर्ती आहेत आणि निसर्ग रम्य ठिकाणी आहेत. नाशिक शहरात आल्यानंतर किंवा ramshejkilla पाहण्यात आल्यानंतर या लेणी जरूर पाहाव्यात, ही एक विनंती आहे.
चला, या पायरी मार्गाने जाऊ आपण आता. सुंदर पायरी मार्ग आहे. नाशिक शहराच्या जवळ एकूण दोन लेणी आहेत. त्याच्यामध्ये एक त्रिरश्मी म्हणजे पांडवलेणी आणि ही चामर लेणी. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण आपण आतापर्यंत तीन लेण्या पाहिल्या आहेत. ह्या दोन आणि त्रिंगलवाडीच्या पायथ्याला असणारी ती एक लेणी. दोन जैन लेणी आहेत ह्या आणि जी पांडव लेणी आहे ती बौद्ध लेणी आहे. अशा जिल्ह्यामध्ये अजून तर आपणाला तीन लेण्या पाहायला भेटलेल्या आहेत. अजून कोणाला जर माहीत असेल तर जरूर आम्हाला माहिती सांगा. आपण निश्चितच त्याही पाहू, कारण माझ्या माहितीनुसार तर आत्तापर्यंत आपण ह्या तीनच लेण्या पाहिल्या आहेत किंवा माहिती आहेत मला. काही मंदिर वगैरे आहेत सुंदर जैन धर्मियांचं या बाजूला. नंतर आपण त्या बाजूला गाडी लावली होती, त्या बाजूला भरपूर व्यवस्थित आहे. जसं मांगी तुंगीला आहे त्याच पद्धतीचं इथंही दिसत आहे. हे एका वरपासून पायथ्यापर्यंत एक 10 मिनिटात पोचून गेलो. जाण्यासाठी 15 मिनटं, पाहण्यासाठी 10 मिनटं आणि खाली येण्यासाठी पुन्हा 5 मिनटं. बघा, अशी लकी लकलीलं आहे, असे इथून जायचे वरती. या ठिकाणी हे मंदिर आहे. राहण्याची वगैरे सोय होत असणार इथं निश्चितच. मांगीतुंगीला सुद्धा पायथ्याला राहण्याची सोय आहे. तसेच इथं वर असणार जैन लेणी, चामर लेणीचं लिहिलं आहे बघा.